सीनानतर विसापूर तलाव कोरडाठाक पडल्यानं दक्षिण जिल्ह्यात पाणीबाणीचं संकट ओढवलंय. परिसरातील लोकांनी केलेल्या पाणी उपशाकडे पाटबंधारे विभागानं दुर्लक्ष केल्यामुळं लाखभर लोकांवर पाणी संकट कोसळलंय.
नगर तालुक्यातील दक्षिण भागातील घोसपुरी योजना ही पाणी नसल्यामुळे बंद पडली. आता 18 गावांसह फळबाग जगवण्यासाठी टँकरद्वारे पाणी दिले जाते, पण आता टँकरलाच पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. विसापूर तलावाची ही स्थिती लक्षात घेऊन कुकडी प्रकल्पातून पिण्याच्या पाण्याचे तातडीने आवर्तन देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. ह्या जलाशयाच्या पाण्यावर काही अंशी पालकमंत्री राम शिंदे यांच्यासह श्रीगोंदा नगरचे आमदार राहुल जगताप, पारनेरचे आमदार विजय औटी यांच्या मतदारसंघातील गावे थेट अवलंबून आहेत. मात्र या तिन्ही लोकप्रतिनिधींनी अजूनही विधिमंडळात या प्रकरणी आवाज उठवलेला नाही. त्यामुळे चालू अधिवेशनात या तिघांनी विसापूरसह सीना धरणाच्या आवर्तनाची मागणी करण्याची आज श्रीगोंदा नगर, कर्जत आणि जामखेड तालुक्यातील नागरिकांना लागली आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे फक्त पिण्याच्या पाण्यासाठीच धरणे आणि जलाशयांचं पाणी आरक्षित करण्याचे निर्देश सरकारने दिले आहेत. त्याबाबत जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनीही पाटबंधारेसह महसूल विभागाला आदेश जारी केले आहेत. मात्र याच नियमांना धाब्यावर बसवून विसापूरसह सीना धरणातून शेतीसाठीचा पाणी उपसा जोरात सुरू आहे. सामान्यांना पिण्याच्या पाण्यासाठी दाही दिशा वणवण करावी लागल्याची ही स्थिती जिल्हा प्रशासनामुळेच ओढवल्याचे चित्र आता दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.